नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शरीराच्या आरोग्याची आपण काळजी घेतच असतो, त्यासाठी डॉक्टर्सही आहेत. पण मनाच्या आरोग्याचं काय? आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? आत्मिक मानसिक सुख की भौतिक सुख? मी योगिता वाकचौरे पुस्तकांवर बोलू काही या सदरामध्ये आज ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे ते ह्याच पुस्तक याच धर्तीवर आधारित आहे. कन्नड साहित्यातील सुप्रसिद्ध लेखिका, समाजसेविका आणि इन्फोसिसच्या अध्यक्षा सुधा मूर्ती लिखित मूळ कन्नडमध्ये लिहिलेली मराठी अनुवादित कादंबरी बकुळा. अनुवाद केला आहे लीना सोहनी यांनी. बकुळा ही कादंबरी म्हणजे बकुळीच्या फुलाप्रमाणे हळूवार फुलत जाणारी प्रेमकहाणी, नेहमीसारखीच, काही वेगळी नाही. सर्वसामान्य घरातील दोन अत्यंत बुद्धिमान अशा दोन बुद्धिजीवी जीवांची ही प्रेमकहाणी. श्रीकांत या कथेचा नायक अत्यंत हुशार, कष्टाळू, प्रामाणिक, आधुनिक विचारसरणीचा, प्रचंड महत्वाकांक्षी आणि आत्मविश्वास तर ठासून भरलेला. श्रीमती या कथेची नायिका श्रीकांतपेक्षाही हुशार, प्रेमळ, कष्टाळू, प्रामाणिक, मनमिळाऊ, स्थितप्रज्ञ आणि कदाचित त्यामुळेच कुठलीच महत्वाकांक्षा नसलेली, पण विचार अगदी स्पष्ट असलेली. पहिलीपासूनच एकाच वर्गात शिकत असलेली ही दोघे नेहमीचेच प्रतिस्पर्धी आणि घरचे कायमचे शेजारी असूनही जन्माचे वैरी. मग त्यामुळेच की काय ह्या दोघांमध्ये एक अनामिक ओढ निर्माण होते. पुढे जाऊन नेहमीसारखीच प्रेम कहाणी, एकमेकांच्या प्रेमात पडणं आणि सर्वांचा विरोध असूनही लग्न करणं या कथानकाची. दोघांचाही राजा राणीचा संसार एकमेकांच्या साथीनं सुंदर फुलताना दिसतो खरा, पण हा पणच या कथेचा गाभा आहे. या पुस्तकाची कथा अनेकांना आपलीच असल्यासारखी वाटेल, कारण आपल्या आजूबाजूला अनेक संसार आपल्याला सुखावह अलबेल दिसतात खरे, पण ते आतून विस्कळीत असतात. ते का? ते ह्या काचच उत्तर, ह्या काचेच नेमके कारण वाचकांना या पुस्तकात सापडेल. अकाली वृद्धत्व का येत असावं? शरीर मन इतकं थकलेलं का दिसत असावं? आपण आजूबाजूला पाहतो, कमी वयातच अनेक स्त्रिया आणि पुरुषही अगदी थकलेले दिसतात. असं का होत असावं? मला वाटतं काही प्रमाणात का होईना, पण ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या पुस्तकात सापडेल. मला सुधा मूर्ती यांचं लेखन विशेष आवडतं. त्याचं कारण म्हणजे ते प्रत्येक व्यक्तिरेखेला योग्य तो न्याय देतात. कुठलीच व्यक्तिरेखा त्या दुबळी ठेवत नाहीत आणि मला वाटतं हेच त्यांच्या लेखणीचं यश आहे. भारतीय समाजव्यवस्थेत सुनांकडून असलेल्या अपेक्षा, साधारण भारतीय स्त्रियांची विचारसरणी, आणि या समाजव्यवस्थेचा दुटप्पीपणा हे लेखिकेने इतके समर्थपणे मांडलं आहे की हे सर्रास आपल्या घरात घडणाऱ्या घटना वाटतात. मुखवटे चढून एका वेगळ्याच खोट्या जगात वावरणाऱ्या लोकांचं वर्णन, त्यांच्या पार्ट्या, त्यांच्या चर्चांचे विषय या सगळ्यातून सुधा मूर्ती आपल्याला एका वेगळ्याच जगाची ओळख करून देतात. हे पुस्तक तुम्हाला आयुष्यातल्या अनेक गोष्टी शिकून जाईल. नात्यांमध्ये एकमेकांचा सहवास किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला पटवून देईल. त्याग, प्रेम, महत्त्वाकांक्षा, उपेक्षा, अपेक्षा, एकटेपणा, स्वार्थ, यश, कीर्तीची नशा या अशा अनेक पैलू तुम्हाला या पुस्तकात दिसून येतील. इथे तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करणारा श्रीकांतही दिसेल आणि भौतिक सगळी सुख असूनही घुसमटणारी, धुसमुसणारी, असमाधी असमाधानी श्रीमतीही दिसेल. मागे सोशल मीडियावर अनेक दिवस एक मेसेज फिरत होता, शाळेतल्या त्या हुशार मुली गेल्या कुठे? मला वाटतं त्यातल्याच एका हुशार मुलीचं हे उदाहरण, ही कादंबरी बकुळा. नक्की वाचा. कुठेतरी विस्कटत जाणाऱ्या तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा, नवी प्रेरणा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक, आत्मिक सुख महत्त्वाचं की भौतिक सुख, याचं उत्तरही तुम्हाला या पुस्तकात मिळेल. म्हणूनच नक्की वाचा सुधा मूर्ती लिखित बकुळा. प्रिय वाचक हो, मध्ये अनेक दिवस व्हिडिओ बनवता आला नाही, त्यासाठी खरं तर माफी मागते. आता पुन्हा नव्याने चालू केला आहे. मला माहिती आहे तुम्ही सर्वच माझ्यासोबत आहात आणि नेहमीच असाल. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, comment करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.